नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व T C S पॅटर्ननुसार होणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण मुख्यतः चालू घडामोडी, तलाठी भरती प्रिव्हियस क्वेश्चन्स आणि मराठी व्याकरणावरती संभाव्य असणारे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला talathi bharti दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेले प्रश्नपत्रिका आहे. हा आपला चोवीसावा व्हिडिओ आहे दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीवरती. यापूर्वीचे जे तेवीस व्हिडिओज आहेत त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यांना जाऊन जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, अठराशे अठ्ठ्याण्णव साली डॅश यांनी वाराणसी येथील केंद्रीय हिंदू महाविद्यालयाची स्थापना केली होती. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदात आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर आपल्याला प्रश्न काय विचारलाय की अठराशे अठ्ठ्याण्णव साली खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने वाराणसी येथे हिंद केंद्रीय हिंदू महाविद्यालय जे आहे ते स्थापन केलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर ॲनी बेझंट यांनी अठराशे अठ्ठ्याण्णव या वर्षी वाराणसी या ठिकाणी केंद्रीय हिंदू महाविद्यालय जे आहे त्याची स्थापना केली होती. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे नोट्स देखील पाहणार आहोत. तर यामध्ये पहा, एकोणीसशे सात मध्ये ॲनी बेझंट यांनी जागतिक थिओसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्ष बनल्या होत्या आणि अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांनी वाराणसी या ठिकाणी केंद्रीय हिंदू महाविद्यालयाची स्थापना केली होती. यानंतर त्यांनी एकोणीसशे सोळा साली ॲनी बेझंट यांनी मद्रास या ठिकाणी ऑल इंडिया होमरूल लीगची स्थापना केली. ॲनी बेझंट एक ब्रिटिश समाजवादी, महिला हक्क कार्यकर्त्या आणि लेखिका होत्या. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारताच्या कोणत्या राज्यात दिफू हे थंड हवेचे ठिकाण आहे? पहा, दिफू हे थंड हवेचे ठिकाण आहे, तर हे भारताच्या आपल्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, यापूर्वी हा जो प्रश्न आहे हा आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारला होता पहा एस आर पी एफ साठी. तर दिफू हे जे आहे हे थंड हवेचं ठिकाण असणारं राज्य आहे आसाम. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या ठिकाणी याचे नोट्स पहा, नोट्स महत्वाचे आहेत पहा. तर भारताच्या आसाम या राज्यामध्ये दिफू हे थंड हवेचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी दिवस थंड असतात आणि रात्री थंड असतात. सोबतच मध्यरात्रीपासून पहाटपर्यंत जे तापमान आहे ते नऊ डिग्री ते बारा डिग्रीच्या आसपास असते. डिसेंबरच्या उत्तरार्धापासून ते जानेवारीच्या मध्यापर्यंत तापमान या ठिकाणी दोन डिग्रीपर्यंत होऊ शकते. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतातील अल्पसंख्याक समुदायांचा समृद्ध वारसा जतन करण्यासाठी डॅश मंत्रालयाने हमारी धरोहर योजना तयार केलेली आहे. या ठिकाणी एक योजना आहे पहा, हमारी धरोहर योजना. तर ही कशासाठी सुरू केलेली आहे की भारतातील अल्पसंख्याक जो समुदाय आहे त्यांचा वारसा जपून ठेवण्यासाठी ही हमारी धरोहर योजना सुरू केली आहे. पण या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलाय की ती कोणत्या मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आली आहे, तर ती करण्यात आलेली आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय जे आहे तर यांच्याद्वारे करण्यात आलेली आहे हमारी धरोहर योजना सुरू. या ठिकाणी याचे पॉइंट्स पहा. तर भारतातील अल्पसंख्याक समुदायांचा समृद्ध वारसा जतन करण्यासाठी अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाने हमारी धरोहर योजना ही तयार केली आहे. या योजनेअंतर्गत कौशल्य विकास, शिक्षण आणि नेतृत्व गुण परीक्षण या उद्योग क्षमतेला हातभार लावणाऱ्या गोष्टींमधून अल्पसंख्याकांमधील विशेषतः कारागिरांची रोजगाराची स्थिती सुधारणे हा त्याचा मुख्य उद्देश होता. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, किरकोळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, जो टी सी एस पॅटर्न आहे आणि I B P S pattern आहे यामध्ये पहा सर्वात महत्त्वाचे घटक विचारले आहे आपल्याला विरुद्धार्थी शब्द आणि त्यासोबतच अजून एक विचारले आहेत पहा समानार्थी शब्द. तर या दोघांवरती आपल्याला परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट एक ते दोन प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणामध्ये विचारले जातात. या ठिकाणी किरकोळ हा शब्द आहे, तर किरकोळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे, तर पर्याय क्रमांक तीन किरकोळ याला विरुद्धार्थी शब्द आहे घाऊक. आपण या ठिकाणी काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. यामध्ये किरकोळ विरुद्धार्थी शब्द आहे घाऊक, प्रतिगामी विरुद्धार्थी शब्द आहे पुरोगामी आणि हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. मवाळ विरुद्धार्थी शब्द आहे जहाल, सोय आणि गैरसोय हे विरुद्धार्थी शब्द आहेत. या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं, पर्याय क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेले फिअरलेस गव्हर्नन्स हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? मित्रांनो, हे जे पुस्तक आहे हे दोन हजार चोवीस तेवीस मध्ये तेवीस चोवीस मध्ये लॉन्च झालेलं आहे, म्हणजे प्रकाशित झालेलं आहे. तर या पुस्तकाचे लेखक आपल्याला विचारला आहे. टी सी एस पॅटर्न काय करतं, जे लेटेस्ट पुस्तक आहेत पब्लिश झालेले त्यांच्या लेखकावरती आपल्याला प्रश्न नेहमी विचारतं. तर हे पुस्तक आहे फिअरलेस गव्हर्नन्स, तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर हे पुस्तक आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर किरण बेदी यांचं पुस्तक आहे फिअरलेस गव्हर्नन्स. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणता अधिनियम कायदा बालविवाह रोखण्याची संबंधित येतो? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला एक अधिनियम आहे किंवा एक कायदा आहे जो बालविवाह रोखण्याशी संबंधित असणार आहे, तर तो कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर त्याला शारदा कायदा असं म्हणतात. शारदा कायद्याविषयी महत्त्वाचे पॉइंट्स आहेत ते समजावून घ्या. एकोणीसशे सत्तावीस साली रायसाहेब हरबिलास शारदा यांनी बालविवाह रोखण्यासाठी एक विधेयक सादर केलं होतं.
त्यामध्ये मुलांसाठी किमान वय अठरा वर्ष आणि मुलींसाठी कमीत कमी वय चौदा वर्ष हे निश्चित करण्याचा प्रस्ताव जो आहे त्यांनी त्यावेळेस सादर केला होता. आणि एकोणीसशे एकोणतीस साली या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर करण्यात आलं आणि हा जो कायदा आहे याच कायद्याला शारदा ॲक्ट किंवा शारदा कायदा म्हणून ओळखलं जातं. कधीचा आहे तो? एकोणीसशे एकोणतीसचा. पण त्यामागची हिस्ट्री काय आहे तर एकोणीसशे सत्तावीस साली रायबा रायसाहेब हरबिलास शारदा जे आहेत यांनी बालविवाह रोखण्यासाठी एक विधेयक सादर केलं होतं. तर त्या विधेयकामध्ये काय सांगितलं होतं? मुलाचं वय अठरा वर्ष आणि मुलीचं वय चौदा वर्ष असा प्रस्ताव त्यांनी मांडला होता आणि एकोणीसशे एकोणतीस मध्ये हा कायदा अंमलात आला. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, नाक दाबले की तोंड उघडते या म्हणीचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, आपल्याला म्हणीवरती प्रश्न विचारला आहे आणि यापूर्वी आपण महत्त्वाच्या दोनशे म्हणी ज्या आहेत त्या देखील घेतलेल्या आहेत. प्रश्न परत एक वेळा पहा, नाक दाबले की तोंड उघडते याचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ आहे पर्याय क्रमांक एक, तर अडवणूक करून कामे साधून घेणं, त्याला म्हणतात नाक दाबलं की तोंड उघडतं. या ठिकाणी अजून काही महत्त्वाच्या म्हणी आहेत आणि त्यांचे अर्थ देखील आहेत. नाक दाबले की तोंड उघडते याचा अर्थ अडवणूक करून काम साधणे. उक्तीप्रमाणे वागणे म्हणजे काय तर उपदेशाप्रमाणे वर्तन करणे. तिसरी आहे पळसाला पाणी तीनच, म्हणजे कोणत्याही ठिकाणी जरी गेलात तुम्ही तर मनुष्य स्वभाव हा सारखाच आपल्याला आढळून येईल. आणि नाकापेक्षा मोती जड म्हणजे मालकापेक्षा नोकर शिरजोर हा त्याचा अर्थ आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल आपलं? पर्याय क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, गोपाळ हरी देशमुख यांना खालीलपैकी कोणत्या टोपण नावाने ओळखले जात होते? मित्रांनो टोपण नाव जे आहे ना याच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला हमखास विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी इतिहासातील जेवढे काही महत्त्वाचे नावं आहेत आणि त्यांचे टोपण नाव आपण घेतलेले आहेत, तो व्हिडिओ पाहून घ्या, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी एक नाव आहे गोपाळ हरी देशमुख यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जात होतं? तर त्यांना ओळखलं जात होतं पहा लोकहितवादी या नावाने. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी त्यांच्याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स पहा. तर गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी हे एकोणीसाव्या शतकात होऊन गेलेले मराठी पत्रकार, समाजसुधारक व इतिहास लेखक होते. प्रभाकर नावाच्या साप्ताहिकातून लोकहितवादी या टोपण नावाने त्यांनी समाजसुधारणाविषयक शतपत्रे देखील लिहिली होती. भारतातील दोन प्रेरण शक्ती म्हणून त्यांनी मानवतावाद आणि समाजसेवा यांचा पुरस्कार केला होता. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पण पोलीस भरतीमध्ये आपल्याला हा प्रश्न थोडासा उलट विचारला होता. तर लोकहितवादी यांना कोणतं खरं नाव आहे किंवा यांचं पूर्ण नाव काय आहे असा आपल्याला प्रश्न विचारला होता. तर गोपाळ हरी देशमुख हे त्यांचं पूर्ण नाव आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा दगाबाजी काय विचारले की दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द कोणता होईल? तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक एक, तर विश्वासघात हा जो शब्द आहे तर हा विरुद्धार्थी नसलेला शब्द आहे.
कारण या ठिकाणी पहा, प्रामाणिकपणा, विश्वास आणि इमानदारी हे जे शब्द आहेत ना, या ठिकाणी दगाबाजी शब्दाला लक्षात ठेवा. विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? विश्वास, इमानदारी आणि प्रामाणिकपणा. पण या ठिकाणी दगाबाजी आणि विश्वासघात हे जे आहेत ना, तर हे समानार्थी शब्द आहेत, म्हणजे विरुद्धार्थी शब्द नाहीत. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने सकल देशांतर्गत उत्पादन, त्यालाच आपण जी डी पी म्हणतो, तर या डेटासाठी आधारभूत वर्ष ठरवण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केलेली आहे? हा प्रश्न जो आहे हा करंट अफेअर्स दोन हजार चोवीस मधला इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे, त्यामुळे या प्रश्नावरती थोडंसं लक्ष द्यायचं आहे आणि प्रश्न थोडासा समजावून घ्या. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाद्वारे सकल देशांतर्गत उत्पादन, त्याला आपण जी डी पी म्हणतो, तर त्याच्या डेटासाठी आधारभूत वर्ष एक ठरवण्यासाठी एक समिती नेमली होती. तर ती समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे? तर त्यांचं नाव आहे पर्याय क्रमांक चार विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमली होती. इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक ग्रोथचे माजी प्राध्यापक आहेत विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. आणि ही जी समिती आहे ही लक्षात ठेवायचे, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाद्वारे सकल देशांतर्गत डेटासाठी आधारभूत वर्ष ठरवण्यासाठी सव्वीस सदस्यीय सल्लागार समितीची स्थापना त्यांनी केली होती. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॅशच्या राज्य प्राण्याच्या संरक्षणासाठी भारतातील पहिला निलगिरी ताहर संवर्धन प्रकल्प सुरू केला जाईल. या ठिकाणी सर्वात पहिला प्रश्न लक्षात ठेवाय, कोणत्या राज्याचा आपल्याला विचारला आहे, तर कोणत्या राज्याच्या राज्य प्राण्याच्या संरक्षणासाठी भारतातील पहिला निलगिरी ताहर संवर्धन प्रकल्प जो आहे तो सुरू केला जाईल. आणि या प्रश्नाचं आपलं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक एक, तर तामिळनाडू राज्याच्या राज्य प्राण्यासाठी. या ठिकाणी आपल्यासाठी एक प्रश्न आहे की जे तामिळनाडू आहे तर त्याचा राज्य प्राणी कोणता आहे हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. तर या प्राण्याच्या संवर्धनासाठी किंवा संरक्षणासाठी आपल्या भारत देशातील पहिला निलगिरी ताहर संवर्धन प्रकल्प जो आहे तो सुरू केला जाणार आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. हा प्रश्न वनरक्षक भरतीचे जेवढे काही आपले विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी शब्द आहे अप्पलपोटा, तर अप्पलपोटा या शब्दाचा अर्थ काय असणार आहे? मित्रांनो, आपल्याला शब्द आणि त्यांचे अर्थ किंवा शब्दसमूहाबद्दल एक शब्द हे खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. त्यातीलच हा एक शब्द आहे अप्पलपोटा. अप्पलपोटा म्हणजे काय? तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होणार आहे स्वतःच्याच फायद्याचं पाहणारा, त्याला म्हटलं जातं पहा अप्पलपोटा. हा प्रश्न आपण जशाच तसा कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, तर त्या ठिकाणी सव्वीस टक्के विद्यार्थ्यांनी खाण्याची आवड असणारा असं उत्तर सांगितलं होतं. तर लक्षात ठेवायचंय, अप्पलपोटा म्हणजे स्वतःच्याच फायद्याचं पाहणारा. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे शब्दसमूहाबद्दल एक शब्द घेत आहोत. या ठिकाणी अप्पलपोटा स्वतःच्याच फायद्याचा पाहणारा, हितचिंतक म्हणजे दुसऱ्याचे हित चिंतणारा, धर्मांतर म्हणजे दुसऱ्या धर्मात प्रवेश करणारा, आणि नट म्हणजे काय, आपण त्याला हिरो म्हणतो, तर नट म्हणजे नाटकात भूमिका करणारा पुरुष. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तेरा आहे, कोणत्या ठिकाणी भारतातील पहिले भूशास्त्रीय उद्यान बांधले जाणार आहे? हा देखील प्रश्न करंट अफेअर्स दोन हजार चोवीस मध्ये असणारा प्रश्न आहे. तर अशी कोणती जागा आहे किंवा कोणतं ठिकाण आहे भारतातील पहिले भूशास्त्रीय उद्यान त्या ठिकाणी बांधलं जाणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, तर मध्य प्रदेश हे जे राज्य आहे एम पी, तर या राज्यामध्ये भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण म्हणजे त्याला जी एस आय म्हणतो, तर जी एस आयने मध्य प्रदेशातील पहिले भूशास्त्रीय उद्यान उभारण्यास मान्यता दिलेली आहे. जबलपूर जिल्ह्यातील नर्मदा नदीच्या काठावरील लमेटा ह्या गावामध्ये हे उद्यान उभारलं जाणार आहे. पाच एकर जागेवर पस्तीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह हे उद्यान उभारण्यात येत आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, वर्ष दोन हजार तेवीस मध्ये खालीलपैकी कोण पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत जगातील प्रथम क्रमांकाचा खेळाडू ठरला आहे? हा जो प्रश्न आहे हा खूप महत्त्वाचा आहे. पहा दोन हजार तेवीस मध्ये इम्पॉर्टंट हा प्रश्न विचारला होता तलाठी भरतीला, कारण त्यावेळी हा जो प्रश्न आहे हा करंट अफेअर्समध्ये येत होता. प्रश्न सरळ पहा, दोन हजार तेवीस मध्ये खालीलपैकी कोण पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेमध्ये जगातील पहिल्या क्रमांकाचा खेळाडू ठरला होता? तर तो खेळाडू होता पर्याय क्रमांक चार, तर नीरज चोप्रा हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी त्यांच्यावरती काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत ते पहा. दोन हजार तेवीस मध्ये नीरज चोप्रा या खेळाडूने भारताच्या भालाफेक स्पर्धेत जगातील प्रथम क्रमांकाचा खेळाडू ठरला. नीरज चोप्रा हा भारतीय भालाफेकपटू आहे. यावरती एक प्रश्न विचारला होता दोन हजार तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये की नीरज चोप्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवायचे भालाफेक खेळाशी संबंधित आहे. तर सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस पर्यंत त्याने जगभरातील प्रमुख स्पर्धांसह सहा सुवर्णपदके देखील मिळवली होती. नीरज ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी सुवर्णपदक जिंकणारा पहिला ट्रॅक अँड फील्ड खेळाडू ठरला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी खालीलपैकी कोणी उद्देश संकल्प ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मांडला होता? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. उद्देश संकल्प हा कोणी मांडलेला आहे आणि कधी मांडलेला आहे? तर तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी. आणि हा मांडला होता कोणी, हा प्रश्न विचारला होता तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तो मांडलेला होता. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी उद्देश संकल्प सादर केला होता, ज्याने संविधानाच्या निर्मितीसाठी संकल्पना आणि मार्गदर्शक तत्त्वे स्थापित केली गेली आणि शेवटी भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेचा आकार देखील त्यांनी घेतला. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी वाक्य आहे व्यायामात बदल म्हणून मी पोहते किंवा नृत्य करते. नृत्य म्हणजे या ठिकाणी आपण सरळ सरळ शब्द आहे पहा डान्स. तर प्रश्न परत एक वेळा पहा, या ठिकाणी आपल्याला वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे आणि वाक्य आहे व्यायामात बदल म्हणून मी पोहते किंवा नृत्य करते. तर हे जे वाक्य आहे याचा प्रकार कोणता आहे, हे संयुक्त वाक्य असणार आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर हे संयुक्त वाक्य पहा, वाक्याचा प्रकार आणि त्याचा वाक्य पहा.
संयुक्त वाक्य काय आहे? व्यायामात बदल म्हणून मी पोहते किंवा नृत्य करते. या ठिकाणी केवल वाक्य आहे. केवल वाक्य कसं असेल? गणेशचे चित्र खराब आहे, हे फक्त केवल वाक्य केलेलं आहे. या ठिकाणी तिसरं आहे प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य काय आहे? शाळेच्या भल्यासाठी मुख्याध्यापकांनी काय केले नाही, हे जे आहे हे प्रश्नार्थक वाक्य आहे. आणि आज्ञार्थी वाक्य कोणतं आहे? तर यामध्ये परमेश्वरा सगळ्यांना पास कर हे जे आहे हे आज्ञार्थी वाक्य आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल आपलं पर्याय क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे त्रेसष्टवी Indian Society of Aerospace Medicine म्हणजे I S A M परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली होती? मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा I S S M I S A M ही जी परिषद आहे कितवी? त्रेसष्टवी, ही कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर ही पडलेली आहे बँगलोरू या ठिकाणी. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये आपण काही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट पॉईंट घेतलेले आहेत, त्यामध्ये पहा I S A M याचा जो फुल फॉर्म आहे तर तो काय आहे? इंडियन सोसायटी ऑफ एरोस्पेस. आणि याची त्रेसष्टवी Indian Society of Aerospace Medicine याची परिषद जी आहे ती बेंगळुरू म्हणजेच कर्नाटक राज्यामध्ये पार पडली. पाच ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही परिषद पार पडली होती. एरोस्पेस औषधाला समर्पित I S A M भारतातील एकमेव नोंदणीकृत संस्था आहे आणि तिची जी स्थापना आहे ती एकोणीसशे बावन्न या वर्षी करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, आवडतो मज अफाट सागर अथांग नळे पाणी. तर या काव्यपंक्तीतील सागर या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. समानार्थी शब्द म्हणजे त्यासारखा असणारा अजून एक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य पहा, आवडतो मज अफाट सागर अथांग नळे पाणी, किंवा या ठिकाणी असा शब्द असेल पहा निळे पाणी, पण प्रश्नपत्रिकेमध्ये नळे पाणी होता. तर याचा सागर हा जो शब्द आहे याचा समानार्थी शब्द पहा. सागर म्हणजे काय तर समुद्र हा त्याचा समानार्थी शब्द येईल. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. या ठिकाणी अजून आपण काही महत्त्वाचे समानार्थी शब्द घेतलेले आहेत, त्यामध्ये सागर या शब्दाचे पहा, समुद्र, अर्णव, दर्या, सिंधू, रत्नाकर आणि पयोधी हे सागर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. दुसरा शब्द आहे पहा सरिता. तर सरितासाठी नदी, तरंगिणी, नद, निर्जरिणी आणि अपगा हे नदीसाठी समानार्थी शब्द आहेत. सोबतच तारिणी, जलवाहिनी आणि तटिनी हे नदीचे समानार्थी शब्द आहेत. गिरी या शब्दाला समानार्थी शब्द पर्वत, डोंगर, अचल, नग, अद्री आणि शैल हे जे आहेत हे गिरी म्हणजे पर्वतासाठी समानार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला भारतात प्लेगच्या साथीच्या काळातील त्यांच्या सेवेबद्दल कैसर ए हिंद हे पदक देण्यात आले होते? पहा, कैसर ए हिंद हे पदक खालीलपैकी कोणाला देण्यात आलेलं आहे, पण कशाच्या बाबतीमध्ये? प्लेगच्या साथीच्या काळात त्यांनी जी काही सेवा बजावली होती त्यासाठी त्यांना कैसर ए हिंद हे पदक देण्यात आलं होतं. आणि ती व्यक्ती कोण आहे तर ही व्यक्ती असणार आहे सरोजिनी नायडू. या पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यांच्याविषयी मित्रांनो इम्पॉर्टंट पॉईंट पहा, कैसर ए हिंद हा भारतात सन एकोणीसशे ते एकोणीसशे सत्तेचाळीस या सालापर्यंतच्या ब्रिटिश राजवटीमध्ये ब्रिटिश राजघराण्याकडून दिलेला एक महत्त्वाचा पुरस्कार होता.
भारतामध्ये प्लेगच्या साथीच्या काळातील सेवेबद्दल सरोजिनी नायडू यांना कैसर ए हिंद हे पदक देण्यात आलं होतं. आणि सरोजिनी नायडू या भारतातील स्वातंत्र्य कार्यकर्ता किंवा आपण भारतीय स्वातंत्र्य कार्यकर्त्या म्हणू शकतो, कवयित्री तसेच राजकारणी देखील होत्या. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणत्या देशात मैत्री उद्यानचे उद्घाटन केलेले आहे? मैत्री उद्यान याचं उद्घाटन कोणी केलं आणि कोणत्या देशामध्ये केलं यावरती प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये आला होता. तर परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी कधी सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणत्या देशामध्ये, तर तो देश आहे पहा मॉरिशस. तर मॉरिशस या देशामध्ये मैत्री उद्यानाचं उद्घाटन केलं होतं. आणि कोणत्या ठिकाणी केलं होतं? पोर्ट लुईस या ठिकाणी भारत मॉरिशस मैत्री उद्या-, उद्यानाचं उद्घाटन सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेलं आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला talathi bharti दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आले होते. यामध्ये आपण करंट अफेअर जे आहे ते नवीन ॲड केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा Marathi Naukri, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.